नाशिककर, घाबरू नका, घाबरू नका अजिबात. एकदम धमाकेदार ऑफर आणली. काय? जय बालाजी होम अप्लायन्सेसने एकदम धमाकेदार ऑफर आणली कपाटावर. चला, तुम्हाला दाखवतो.
नाशिककर, तुमच्या घरातलं कपाट कसं पाहिजे? हेवी ड्युटी पाहिजे, क्वालिटी पाहिजे, कलर स्ट्रक्चर पाहिजे, कसं?
एकदम ओके मध्ये. कसं नाशिककर? एकदम ओके मध्ये पाहिजे का नाही? मग तुम्हाला यावं लागेल जय बालाजी होम अप्लायन्सेसला. अकरा हजार नऊशे नव्याण्णव पासून स्टार्टिंग आहे सगळ्या कपाटांची. कोणतंही कपाट घेऊन जा, काहीच टेन्शन घेऊ नका. ऑल फायनान्स अवेलेबल आहे जय बालाजी होम अप्लायन्सेसला. काय? जय बालाजी होम अप्लायन्सेसला.
खोट खोट बोलायचं नाही.
आम्ही खोटं बोलत नाही.
कॉपी करायची नाही.
आम्ही कॉपी करत नाही. नाशिककर, ही ऑफर एकदम खरी आहे. काय आहे? एकदम खरी आहे.
एकदम खरी आहे.
लवकर जय बालाजी होम अप्लायन्सेसला भेट द्या. महालक्ष्मी नगर बस स्टॉप समोर, कामटवाडे, अंबड लिंक रोड. आजच कपाट घेऊन जा. ही संधी पुन्हा नाही येणार. नाशिककर, लवकर या. तुमचं हक्काचं शॉप आणि हक्काची वस्तू आजच घरी घेऊन जा. नाशिककर, धन्यवाद.